अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण संसारिक माणूस आहोत. संसारिक माणूस म्हटलं की प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख, कष्ट, त्याच पद्धतीने यातना, स्ट्रगल हे आहेच. संसारिक माणूस म्हटलं की भरपूर प्रकारच्या अडचणी, वेगवेगळ्या स्वरूपातल्या, वेगवेगळ्या रूपातल्या अडचणी आपल्या समोर येऊन उभ्या ठाकतात, बरोबर? इतके कष्ट, स्ट्रगल, त्याच पद्धतीने काबाड कष्ट करून आपल्याला त्या मेहनतीचं चीज भेटत नाही. त्याच पद्धतीने आपण सेवा करतो, त्याच पद्धतीने भरपूर लोकांचे 11 गुरुवारचे व्रत देखील सुरू असतील, भरपूर लोकांचे 9 गुरुवारचे व्रत करत असतील, ते देखील उत्तमच आहे. खूप सुंदर अशा सेवा तुमच्या हातातून घडत आहेत. त्याच पद्धतीने माझे भरपूर स्वामी सेवेकरी आहेत जे नव्याने जुळत आहेत आपल्यासोबत, किंवा माझे भरपूर असे स्वामी सेवेकरी आहेत जे स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तकाचे पठण करतायत, पण कुठेतरी त्यांच्याकडून चूक होते. तर ज्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही रोज, त्याच पद्धतीने तुम्ही रोज किंवा जसं सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पठण करायचे आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने पठण केलात तर नक्कीच त्याचं फळ तुम्हाला 100% मिळणार म्हणजे मिळणारच, बरोबर? बघा, आपल्या जीवनामध्ये आपण खस्ता खातो, आपल्या जीवनामध्ये आपण दुःख पाहिलेलं आहे, आपल्या या जीवनाच्या प्रवासामध्ये आपण ऊन, सावली, पावसाळे, सगळे उन्हाळे पावसाळे आपण पाहिलेले आहेत. ते सगळं काबाड कष्ट किंवा ते सगळं दुःख, ते सगळं जे आपण जे काही भोगलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये, ते आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं, बरोबर? प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की माझ्या मुलाला जे मी भोगले, जे मी यातना सहन केलेत, जो त्रास मला झालेला आहे तो माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. त्यासाठी ते रात्रंदिवस काबाड कष्ट करत असतात, रात्रंदिवस झुरत असतात, झटत असतात, रात्रंदिवस ते खस्ता खात असतात. पण त्यासोबत ते सेवा देखील करत असतात, सेवा करतात, कष्ट करतात, काबाड कष्ट करतात, पण कुठेतरी आपले कर्म प्रारब्ध आपल्याला आडवे येतात. त्याच पद्धतीने कुठेतरी आपण सेवा थोड्याशा चुकीच्या मार्गाने आपली जाते, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ देखील मिळत नाही. त्यामुळे बघा, आपण आज पाहणार आहोत, नवीन सेवेकरी आहात तुम्ही, कष्ट करता, कष्टासोबत या आध्यात्मिक प्रवासात आलेला आहात, तर तुम्ही कशा पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. अगोदर बघा, स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक जे खूप मोठं होतं, मोठा ग्रंथ होता आणि तो एका बैठकीमध्ये पठण करणं शक्य नव्हतं संसारिक माणसाला देखील, कारण आपल्या मागे व्याप भरपूर आहे, आपल्या मागे कामाचा ताण ताप भरपूर आहे, आपल्याला वेळेचं बंधन आहे संसारिक माणसाला. त्यामुळे परमपूज्य गुरु माऊलींनी दिंडोरी प्रणित केंद्राचा श्री स्वामी समर्थ सारामृताचा, श्री स्वामीचरित्र सारामृताची ही पोथी अगदी छोट्या अंकामध्ये काढलेली आहे. तुम्ही देखील बघू शकता, अगदी इतकीशी आहे, 21 अध्याय याच्यामध्ये आहेत आणि एका बैठकीत करायचं म्हटलं तर अर्धा ते पाऊण तास जास्तीत जास्त लागतो. नवीन सेवेकरी असाल तर जास्तीत जास्त 1 तास तुमचा जातो. पण बघा, तुम्ही एका बैठकीमध्ये हे पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण नित्यसेवेमध्ये रोजचे 3 अध्याय घेतच आहोत, पण एका बैठकीत आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत त्या समस्या इतरांना सांगण्यापेक्षा इतरांजवळ आपण मन मोकळे करतो, पण समोरचा व्यक्ती आपल्याला कोणत्या उद्देशाने घेतोय किंवा आपली थट्टा, आपली मस्करी कशा पद्धतीने करतोय हे आपल्याला माहिती नसतं. बघा, शंभरातला एखादा व्यक्ती असा असतो जो आपल्या हृदयाच्या खूप जवळ असतो. मग तो आपला मित्र असेल, आपली मैत्रीण असेल, आपली आई असेल किंवा आपला नवरा असेल किंवा आपली बायको असेल, बरोबर? म्हणजे अशी एक हक्काची व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असायला हवी, ज्या व्यक्तीजवळ आपण ज्यावेळेस आपलं मन मोकळं करतो, आपलं दुःख सांगतो, आपले कष्ट, आपल्या जीवनामध्ये आपल्याला कोणतं कष्ट होतंय, आपल्याला दुःख काय होतंय, त्रास काय होतोय हे ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस ते व्यक्ती आपली थट्टा करणार नाही, ती व्यक्ती आपल्याला समजून घेईल, आपल्याला आपली समजूत घालेल, आपल्याला सपोर्ट करेल आणि यातून बाहेर निघण्यास मदत करेल. असा एक हक्काचा व्यक्ती आपल्या जीवनात असणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर कसं आहे माहिती आहे का, खरं सांगायचं म्हटलं की बाईच्या तोंडात काही राहत नाही, खरंच सांगायचं म्हटलं तर खरंच राहत नाही. आपण काय करतो, आपल्या एकतर पोटात काही राहत नसतं, बोलत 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 आपल्या घरातील सगळं काही आपण आपल्या शेजारी, म्हणजे शेजारी कितीही चांगले असले तरी देखील बघा एखाद्या बाईच्या पोटात खरंच काही राहत नाही. मग आपण चांगल्या ह्याने सांगतो, रडून सांगतो, हे करून सांगतो, गैवरून सांगतो आणि ज्यावेळेस आपण ही गोष्ट सांगतो, समोरचा व्यक्ती कोणत्या उद्देशाने घेतो हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. समोरचा व्यक्ती आपल्यासोबत कितीही चांगलं वागत असेल, आपल्या माघारी तो काय आपल्याला बोलतो हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. त्यामुळे आपल्या घरातील कष्ट, आपल्या घरातील दुःख बाहेरच्या व्यक्तीला सांगण्यापेक्षा आपल्या जीवनामध्ये अशी एक हक्काची व्यक्ती असते, त्या व्यक्तीला सांगा. नसेल कोणी तसं तुमच्या जीवनामध्ये हक्काची व्यक्ती, तर आपल्या महाराज आहेत, महाराजांना तुम्ही गुरु केलेला आहे, महाराज आपले आई, वडील, भाऊ, बहीण सगळं काही आपले महाराज आहेत, लक्षात ठेवायचं. आपली आई आपल्याला मायेने जवळ घेते. बघा, आई कधीच लेकराची थट्टा करत नाही, आई लेकराला कधीच मागे सर म्हणत नाही किंवा तो आई लेकराला कधीच धुडकवून लावत नाही किंवा त्याचा बाव करत नाही. तिच्या भावना समजून घेत असते. आई लेकरावरती माया करत असते आणि त्याच चक्रातून, माया चक्रातून ती नक्कीच त्याला बाहेर काढत असते. त्यामुळे आपल्या गुरूंना सांगा तुम्ही जे काही सांगायचं ते. महाराजांना आपलं गुरु तयार मानले ना तुम्ही, तर आपल्या गुरूंजवळ मन मोकळे करा तुम्ही. ज्यावेळेस या गोष्टी करायला लागाल ना, त्यावेळेस तुमच्या जेवढं आजपर्यंत तुम्ही कष्ट, जेवढ्या खस्ता खाल्ल्या त्यातून बाहेर निघण्याचा किंवा तुमच्या जीवनाचं सोनं होण्याचा हाच दिवस आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे या गोष्टीचा बाव, ही गोष्ट करायचं सोडून द्या.
खरंच सोडून द्या. यामुळे एकच गोष्ट होते, नात्यामध्ये दुरावा येतो. कारण ज्या व्यक्तीजवळ आपण आपलं मन मोकळे केलेलं असतं त्या व्यक्तीजवळ बघा, ती व्यक्ती फिरून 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 ज्या व्यक्तीबद्दल आपण बोललेलो असतो त्या व्यक्तीपर्यंत ही गोष्ट नक्कीच येते. तुमच्याही आयुष्यात असं घडलं असेल, बरोबर? म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे आणि ती व्यक्ती देखील तुमच्यासोबत तशी वागते तुसडपणाने आणि तुम्ही असं मन मोकळेपणाने त्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसमोर तुमचं मन मोकळं केलं, पण ती व्यक्ती असं म्हणजे आपल्याकडून ऐकून घेते, आपली समजूत घालते, पण तीच गोष्ट ज्या व्यक्तीबद्दल आपण बोललेलो असतो त्या व्यक्तीच्या कानावर कशी जाते याचा विचार कधी केलाय का? मग आपण म्हणतो की काय माहिती कसं झालं कसं झालं, पण आपल्या लक्षात येत नाही की आपण ज्या व्यक्तीला जवळचं समजून आपण त्याच्याजवळ आपण आपलं मन मोकळं केलं होतं तीच व्यक्ती आपल्याला आपला घात करत असते, आपल्याला धोका देत असते, दगा देत असते. त्यामुळे आपल्याच घरामध्ये नाती दुरावतात, नाती तुटतात. त्यामुळे हे सगळं सोडून द्यायचं आहे. आणि बघा आता विषय भरकटला, याच्यावरतीच खूप बोलणं झालं, पण हे देखील महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस आपण पारायण करतो ना त्यावेळेस या गोष्टी देखील खूप मॅटर करतात. कारण ज्यावेळेस पारायण करतो, भरपूर स्वामी सेवा करतो, त्यावेळेस तितकाच त्रास होतो, तितक्याच यातना होतात, घरामध्ये भांडणं होतात, तंटा होतात, क्लेश होतो. हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. हे देखील तुम्हाला मी सांगते. चिडचिड होते आपली तर होते, कारण आपल्या घरामध्ये तितक्या प्रमाणात निगेटिव्हिटी असते, आपल्या घरामध्ये तितक्या प्रमाणात वाईट बाधेचा सहवास असतो. तो वास कुठेतरी घराच्या बाहेर काढायचा आहे, ती बाधा घराच्या बाहेर फेकायची आहे, यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे, हकलवून लावायची आहे. यासाठी स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला पठण करायचं आहे. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करताना बघा, ज्या घरामध्ये 108 पारायण केले जातात वर्षभरामध्ये, त्या घरात कधीच कसलीच कमी पडत नाही. असं पण नाही कशाचीच कमी पडत नाही, एखाद्या गोष्टीची कमी पडते पण ती कमी महाराज स्वतः भरून काढतात. महाराज कोणत्या ना कोणत्या मार्गातून तुम्हाला त्या मार्ग दाखवतात आणि ती कमी देखील भरून निघत असते. पण मी असं देखील म्हणणार नाही की नवीन सेवेकरी आहात तर नवीन सेवेकरी म्हणून तुम्ही लगेचच 108 पारायणाला सुरुवात करा. तुम्ही आठवड्यातून एक पारायण करा किंवा तुम्ही 5 पारायण करण्याचा संकल्प घ्या, तुम्ही 7 पारायण करा, तुम्ही 11 पारायण करा, तुम्ही 21 पारायण करा, तुमच्या इच्छेने तुम्ही पारायण करा. आठवड्यातून एकदा करा किंवा महिन्यातून एकदा करा. नवीन सेवेकरी आहात, नित्यसेवा आहेच, पण महिन्यातून एका बैठकीमध्ये एक पारायण करण्याचा प्रयत्न करा. 100% बघा तुम्हाला नाही फरक पडला तर विचारा. पण ती सेवा देखील मनापासून, शुद्ध अंतकरणापासून त्या सेवेवरती विश्वास ठेवून ज्यावेळेस तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण कराल त्यावेळेस तुम्हाला 100% त्याचा फरक किंवा त्याचे रिझल्ट दिसायला सुरुवात होतील. आणि जी गोष्ट मी तुम्हाला सांगितली, ज्या गोष्टीचा बाव अजिबात करत जाऊ नका की मी स्वामी सेवेकरी आहे, मी रोज ही सेवा करतो, मी रोज तेवढी सेवा करते, रोज मी ही सेवा करतो. स्वतःच्या तोंडातून स्वतःचं कौतुक करायचं नाही. स्वतःच्या तोंडातून मी एवढी सेवा करते म्हणून सगळ्यांना सांगत फिरायचं नाही. फक्त एखादा व्यक्ती अडचणीत दिसला, एखाद्या व्यक्तीला मार्ग सापडत नाहीये, तर अशा वेळेस त्याला स्वामी मार्गामध्ये, आध्यात्मिक मार्गामध्ये कसं आणता येईल हे पाहायचं. म्हणजे बघा, एक प्रकारे तो संकटात आहे, दुःखात आहे, आपल्याला माहिती नाही ही सेवा केल्यामुळे आपल्याला फळ मिळालेलं आहे किंवा अनुभव आलेला आहे आपल्याला, तर त्याला अशा पद्धतीने सांगायचं की त्याला देखील त्या सेवेवरती विश्वास बसेल आणि तो देखील त्या स्वामी सेवा करेल आणि त्या अध्यात्माच्या मार्गावरती तो येईल, अशा पद्धतीने सांगायचं. जे नाही तर त्याचं दुःख राहिलं बाजूला आणि मी आजपर्यंत एवढं केलं, मला हे भेटलं, मला ते भेटलं, मी एवढी सेवा करतो, तेवढी सेवा करतो, याचा भाव करायचा नाही. सेवेचा महाराजांनी देखील सांगितलेलं आहे, मी स्वामी सेवा इतकी करतो आणि तितकी करतो, मी एवढं करतो, माझं एवढं आहे, माझं तेवढं आहे. स्वतःचा मीपणाचा अहंकार आपल्या मनामध्ये आला नाही पाहिजे, बरोबर. त्यामुळे स्वतः किती सेवा करता किंवा मी स्वामी सेवेकरी आहे याचा देखील बाऊ करू नका. स्वामी आपल्या सर्वांचे आहेत आणि पुढचा व्यक्ती कसा स्वामी सेवेत येईल याचं आपल्याला हे बघायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पठण करताना एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्ही संकल्पयुक्त हे पारायण करू शकता. न संकल्प घेता, मनामध्ये कोणतीही इच्छा न धरता फक्त तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे म्हणून करायची आहे, तरी देखील तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पठण किंवा तुम्ही पारायण करू शकता. भरपूर असे देखील सेवेकरी आहेत जे स्वामी महाराजांचं आपल्या घरामध्ये भजन कीर्तन करत असतात, बरोबर. खूप आवड असते. माझी देखील इच्छा आहे की माझ्याही घरामध्ये एकदा महाराजांचं भजन कीर्तन व्हावं, पण बघूया आता कधी तो योग कधी माझ्या जीवनामध्ये येतोय हे देखील मला पाहायचं आहे. कारण बघा, कोणताही योग येणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण कितीही मनामध्ये पकडलं तर आपल्या प्रत्येक इच्छाच लगेचच पूर्ण होतात असं देखील नाही आहे, त्याला देखील वेळ लागतो. बघा, एखादी नवीन गाडी घेतली तर त्या गाडीमध्ये पेट्रोल, डिझेल तुम्ही जे काही टाकत असाल किंवा तुम्ही गॅसची गाडी असेल त्याच्यामध्ये जोपर्यंत तुम्ही टाकणार नाही किंवा इंजिन ऑइल वेळच्या वेळी तुम्ही चेंज करणार नाही किंवा वेळच्या वेळी तुम्ही त्या गाडीला चेक करणार नाही, सर्व्हिसिंग करणार नाही, त्यावेळेस ती गाडी चालेल का? नाही चालणार. त्या गाडीमध्ये काहीतरी बिघाडेल ना, तांत्रिक बिघाडेल किंवा बंदच पडून जाईल, असं देखील होतं. तसंच आहे, महाराजांची मूर्ती, महाराजांचा फोटो घरामध्ये आहे तर तुम्हाला सेवा भरून त्या गाडीमध्ये इंजिन किंवा पेट्रोल भरणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस सेवा कराल त्यावेळेस ते सेवा तुमच्यासाठी काम करतील. त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायला किंवा या पोथीचं जर तुम्हाला वाटत असेल की करावं तर तुमच्या जवळपासच्या केंद्रातून तुम्ही नक्कीच हे मागवू शकता. नाही भेटलं तर मला सांगा, कमेंट करा, मी तुमच्याकडून तुमचा ॲड्रेस घेईन, तुम्ही ऑनलाईन पेमेंट मला करू शकता. मी तुम्हाला पोस्टामार्फत, कुरिअरमार्फत तुमच्यापर्यंत ही स्वामी चरित्र सारामृताची पोथी तुमच्यापर्यंत नक्कीच कुरिअर करेन. आणि नक्कीच तुम्हाला हवं असेल तर कमेंट करा. आणि अजून काही तुमच्या शंका असतील या संबंधित तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपल्या चॅनल प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. या पारायण काळामध्ये जर संकल्पयुक्त करून, नित्यसेवामध्ये जास्त नियम नसतात पण संकल्पयुक्त सेवा करत असतो, अशा वेळेस परान्न वर्ज्य करावं लागतं. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या हातचं घ्यायचं नाही, कारण परान्नाचे दोष लागत असतात. तुम्ही म्हणाल तर अन्न हे पूर्ण ब्रह्म, अन्नाचे कसे काय दोष लागतील? पण प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त कोणती सेवा करत असतो त्या अशा वेळेस आपल्याला आपल्या घरचंच सात्विक अन्न जेवायचं असतं. दुसरा व्यक्ती, बाहेरचा व्यक्ती, अन्न आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे माहिती आहे आपल्याला, पण ते अन्न बनवताना तो समोरचा व्यक्ती कसा होता, त्याच्यामध्ये कोणत्या भावना होत्या, त्याच्यामध्ये मनामध्ये राग होता का, द्वेष होता का, हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. त्यामुळे परान्न टाळायचं आहे. आणि कधीच खूप अडचण आली, कधी तर खूपच आपल्या जीवनामध्ये असा दिवस आला की मला जावंच लागते, काही केलं जावंच लागते, म्हणजे घरातलाच कार्यक्रम वगैरे आहे, तर अशा वेळेस 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा अगोदर.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अशा पद्धतीने 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा हात जोडून. नंतर अन्नाच्या एकदा पाया पडायचं आणि तुम्ही नंतर जेवून घ्यायचं आहे. तर तसं चालेल, पण कधीतरी रोज असा योग येऊन देऊ नका. अशा पद्धतीने स्वामीच्या सारामृत पठण करायचं आहे आणि ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या तेवढ्या लक्षात ठेवा आणि महाराजांच्या सेवेला आजपासूनच सुरुवात करा. जेव्हा तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल तेव्हापासून करायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या जीवनातील 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार म्हणजे होणारच. अजून देखील काही शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जा. नक्कीच मी प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच करते. आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले त्यांना माहिती आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे की नाही, बरोबर. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.